Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
मालगाडीच्या इंजिनसह सात डबे घसरले. सुरत भुसावळ लोहमार्गावरील वाहतूक ठप्प, काही गाड्या रद्द. अमळनेर येथे मालगाडी रुळावरून घसरली, सुदैवाने जीवितहानी टळली. सुरत भुसावळ लोहमार्गावरील धावणारी रेल्वे मालगाडी रुळावरून घसरल्याची घटना अमळनेर रेल्वे स्थानकाजवळील प्रताप कॉलेजजवळ घडली. या अपघातामुळे मालगाडीचे सहा डबे रुळावरून घसरले. या अपघातामुळे आसपासच्या रुळांचेही नुकसान झाले. हा अपघात घडल्याने सुरत भुसावळ लोहमार्गावरील वाहतूक काही वेळेसाठी ठप्प झाली. तसेच सुरत भुसावळ आणि नंदुरबार भुसावळ या रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या. सुरत भुसावळ लोहमार्गावरून जळगाव येथून कोळसा घेऊन सुरत गांधीनगरकडे जाणारी रेल्वे मालगाडी दुपारी दोन वाजेच्या सुमारास अमळनेर येथील रेल्वे स्थानकापासून काही अंतरावर असलेल्या प्रताप कॉलेजजवळ असलेल्या रेल्वे रुळावरून घसरली. या अपघातात मालगाडीच्या एका इंजिनसह सात डबे रेल्वे रुळावरून खाली घसरले. त्यामुळे सुरत भुसावळ या लोहमार्गावर मालगाडी घसरून अपघात घडल्याने सदर मार्गावरील वाहतूक काही वेळेसाठी थांबविण्यात आली. या घटनेत सुदैवाने अपघातात रेल्वे लोको पायलट व गार्ड हे सुरक्षित आहेत. तसेच दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडलेल्या अपघातामुळे रेल्वे रुळाचे नुकसान झाले. अपघाताची माहिती मिळताच रेल्वेचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. तंत्रज्ञांच्या मार्गदर्शनात रुळांच्या डागडुजीचे काम सुरू झाले. तसेच मालगाडीचे रुळांवर अस्ताव्यस्त पडलेले डबे उचलून व्यवस्थित एका बाजूस ठेवण्याचे काम सुरू झाले आहे. रेल्वेच्या नियमानुसार अपघाताची चौकशी होणार आहे. भुसावळकडून नंदुरबारच्या दिशेला निघालेल्या मालगाडीला अमळनेर स्थानकाजवळ अपघात झाला. गुरुवार पंधरा मे रोजी दुपारी दोनच्या सुमारास हा अपघात झाला. अपघातामुळे सुरत भुसावळ रेल्वे वाहतूक ठप्प झाली. प्राथमिक माहितीनुसार अपघातात जीवितहानी झाली नाही, पण रुळांचे नुकसान झाल्यामुळे रेल्वे वाहतुकीवर परिणाम झालाय. सुरत भुसावळ रेल्वे मार्गावरून दररोज हजारो प्रवासी प्रवास करतात. या प्रवाशांची पंचायत होण्याची शक्यता आहे. अमळनेर येथे रेल्वे रुळावरून मालगाडी घसरल्याने सुरत भुसावळ या रेल्वे मार्गावरील वाहतूक काही वेळेसाठी ठप्प झाली होती. तसेच गाडी क्रमांक एकोणवीस शून्य शून्य सात ही सुरत भुसावळ एक्सप्रेस रेल्वेगाडी रद्द करण्यात आली आहे. तसेच गाडी क्रमांक एकोणसाठ शून्य पंच्याहत्तर नंदुरबार भुसावळ ही रेल्वे गाडी दोंडाईचापर्यंत थांबविण्यात आली. अपघातानंतर नंदुरबार, उधना व भुसावळ येथून डबे उचलण्यासाठी विशेष गाडी मागविण्यात आली. या मार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने प्रयत्न केले. घसरलेले डबे शर्थीच्या प्रयत्नानंतर रुळावर आल्याने सदर मार्गावरील रेल्वे वाहतूक पूर्ववत करण्यात आली. दोन गाड्या रद्द, चार गाड्या थांबविण्यात आल्या. अमळनेरजवळ मालगाडी रेल्वे रुळावरून घसरल्याच्या घटनेमुळे सुरत भुसावळ या लोहमार्गावरील नंदुरबार झोन अंतर्गत येणाऱ्या काही गाड्या रद्द करण्यात आल्या, तर काही रेल्वे स्थानकांवर थांबविण्यात आल्या, अशी माहिती सूत्रांनी दिली.